Jalgaon Jamod शहर व तालुका परिसर यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात विविध रोजगाराच्या संधी उपलब्ध करून सहकार क्षेत्रात मोलाची कामगिरी करणारे व्यक्तिमत्व डॉक्टर किशोर केला यांचा वीस एप्रिल हा वाढदिवस. नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्वाचा त्रिवेणी संगम म्हणजेच डॉक्टर किशोर केला असे प्रतिपादन केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरचे प्राचार्य विनायक उमाळे यांनी केले आहे. डॉक्टर किशोर केला यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन दरम्यान ते बोलत होते. डॉक्टर किशोर केला यांनी मागील चाळीस वर्षापासून वैद्यकीय व्यवसायासोबतच शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, सहकार, राजकीय, व्यावसायिक, औद्योगिक आणि कृषी अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवून राधेश्याम चांडक यांच्या मार्गदर्शनात बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये रोजगारांच्या संधी उपलब्ध केल्या आहेत. त्यांच्या आई वडिलांनी दिलेला कष्ट व परिश्रमाला पर्याय नसतो हा मूलमंत्र त्यांनी आपल्या आयुष्यात तंतोतंत पाळलाय. त्यामुळेच त्यांनी सहकाराची चळवळ जनसामान्यांपर्यंत पोहोचवली आहे. सदैव हसतमुख आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व तसेच प्रत्येकाला संकटात साथ देण्यासाठी डॉक्टर किशोर केला सदैव तत्पर असतात. त्यामुळे वेगवेगळ्या स्तरातील सर्व जाती धर्माचे लोक त्यांना त्यांनी माळीप्रमाणे जोडले आहेत. आजच्या या मंगलदिनी आदर्श अष्टपैलू व्यक्तिमत्व डॉक्टर किशोर केला यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा मनःपूर्वक शुभेच्छा त्यांच्या चाहत्यांनी दिल्या आहेत. त्यांच्या गणेश भवन या निवासस्थानी आयोजित या अभिष्टचिंतन कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर किशोर केला यांचे वडील किसनलालजी केला, सुविज्ञ पत्नी डॉक्टर सौ स्वाती केला, कनिष्ठ बंधू चतुर्भुज केला, कुंजबिहारी गांधी, पुरुषोत्तम राठी, गोपाल टावरी, गोपाल गोदानी, बाबू भाईजनदार, प्राचार्य विनायक उमाळे, विनोद ईश्वरे, बुलढाणा अर्बनचे शाखा व्यवस्थापक संतोष केला, शरदभाऊ सुरपाटणे, महादेव बोंबटकर, राजेश राठी, राजेश लोहिया, गजानन खरात यांच्यासह जळगाव जामोद विभागातील बुलढाणा अर्बनचे सर्व शाखा व्यवस्थापक व कर्मचारी तसेच शहरातील प्रतिष्ठित मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.